भारतीय राज्यघटनेने सर्व नागरिकांना ज्या काही दिलेल्या समानतेच्या हक्कांची अंमलबजावणी अंमलबजावणी व्हावी म्हणून लिंगभाव समानतेचा विचार करून स्त्रिया आणि त्याचबरोबर तरुण मुलींना वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आवश्यक तिथे संधी उपलब्ध व्हावी, त्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये चौथे महिला धोरण सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि महिला व बालविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली राज्य स्तरीय कृती दल स्थापन केलं जाय केलेलं आहे. आणि त्याबद्दल महिलांसाठी वेगवेगळ्या जे आरोग्य आहे, पोषण आहार आहे, स्वास्थ्य आहे, शिक्षण आहे आणि जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय सुकाणू समितीची स्थापना सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामधून मग तो लिंग समान प्रशासन आणि त्याच्यानंतर सुविधा, वेगवेगळ्या राजकीय सहभाग, लिंग समानता, नैसर्गिक साधन व्यवस्थापना अशा वेगवेगळ्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये याचा समावेश करून आपल्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्याच्या याच्याद्वारे हे धोरण अवलंबण्याचं ठरवलेलं आहे. महिला धोरणाची वेगवेगळी काही उद्दिष्ट आहेत, त्यापैकी आपल्याला काही उदाहरणादाखल सांगतो. एक मे दोन हजार चोवीस रोजी त्यानंतर जन्मणाऱ्या मुलांच्या नावात वडिलांच्या नावा अगोदर आईचं नाव लावणं हे बंधनकारक आहे. आणि पिवळी आणि केशरी शिधापत्रिका धारकांना सरकारी रुग्णालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोफत उपचार वेगवेगळ्या आजारांवर, त्याचबरोबर गर्भाशय मुखांचा कॅन्सरवरील मोफत लस देण्यात येईल. आणि महाराष्ट्र राज्य हे महिलांना पंचायत राज संस्थांमधील निवडणूकमध्ये वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्के सुद्धा आरक्षण देणारं आपलं देशातलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य म्हणून ओळखलं जातं. आणि दोन हजार अकरामध्ये हा कायदा आपल्या शासनानं पारित केलेला आहे आणि हा पास केलं करण्यामध्ये आलेला आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य हे महिलांना पंचायत राज संस्थांमधील महिला धोरणाविषयी माहिती वेगवेगळ्या आपल्याला देण्या देता येते. त्यामध्ये शरद पवार मुख्यमंत्रीपदी असताना राज्य पहिले महिला धोरण एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी जाहीर केलेलं होतं. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामधील आणि महाराष्ट्राचे त्यावेळचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याही कार्यकाळामध्ये राज्याचं दुसरं महिला धोरण दोन हजार एक मध्ये ही जाहिरात करण्यात आलेलं होतं. आणि पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री असताना राज्याचं तिसरं महिला धोरण दोन हजार चौदा मध्ये जाहीर कर-, करण्यामध्ये आलेलं होतं आणि चौथं महिला धोरण मुख्यमंत्री आता सद्यस्थितीमध्ये असलेले सध्याचे एकनाथ शिंदे यांनी दोन हजार चोवीसला हे धोरण पारित केलेलं आहे. राष्ट्रीय महिला आयोग कायदा एकोणीसशे नव्वद नुसार राष्ट्रीय महिला आयोग एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी स्थापन करण्यात आलं. सध्या रेखा शर्मा या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष म्हणून जयंती पटनाईक ह्या होत्या. त्याचबरोबर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या सुविधा महिलांसाठी करण्यामध्ये आलेल्या आहेत आणि त्यानंतर जिल्हास्तरीय समित्यांचं सुद्धा कार्य या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाली. महिला आर्थिक विकास महामंडळाची स्थापना चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झालेली आपल्याला सांगता येतं. आणि सामाजिक, राजकीय, प्रशासकीय यंत्रणेमध्ये तसंच सार्वजनिक खाजगी क्षेत्रात महिला सक्षमीकरण व समानता अधिक बळकट करणं आणि महिला व मुलींच्या